बापू 100%.
बापू 100% फायनलच. आबा उभं राहिलं काय ना अजून कोण उभं राहिलं काय, 100% येणार. कारण
घरकुल देणार कुठे दिली, मला कुठे दिले हे दिले असं लात मारलं तर पडून जाते ती.
नाही.
तलाठी तर दुपारी 12 वाजता येतोय, 12 नंतर परत 3ला गायबच होते माणसं.
नंतरच्या सरकारनं नुसतं पोकळ आश्वासन देऊन सरकार सत्तेवर आलेलं आहे. होय.
मला गरज सुद्धा नाही मोदीची.
हा.
काय तर निधी झाला नाही.
निधी झाला नाही तुमच्या गावाला. निधी दीपक आबा उभा राहिला.
काय ते आमच्या ओळखीचं नाही कधी.
दीपक हा.
पण बापूच आमचं काम काय ते.
नमस्कार, CBS news मराठीमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही आलो आहोत सांगोला तालुक्यातील धायटी या गावामध्ये. काय तुमच्या गावची परिस्थिती काय आहे?
चांगली आहे गावची परिस्थिती.
आमदार कोण झालं पाहिजे तालुक्यात?
आमदार दुसरं कोण होणार शाहजी पाटलाशिवाय?
शाहजी पाटलाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही तालुक्याला.
शहाजी पाटीलच का झालं?
शहाजी पाटलांनी तेवढं करून दाखवले 5-2.5 वर्षाच्या काळामध्ये.
बर.
आता तुम्ही जे सांगोला आला ते पुलाचं काम चालू ते शहाजी पाटलांनाच मंजूर करून आणलेलं आहे. 30 लाख रुपयाचं फुल आहे ते.
बर.
असं वर जर गेला शिवणार असेल तर तिथे 40 लाख रुपयाचं काम आहे पुलाचं. आता जी काय लोकांनी मुलाखत दिली असेल तुम्हाला, हे केलं ते केलं, पण काय ती अशा छड्यावर धरून जाते त्या पुलावरून पाणी आलं का. आता जाताना कसं जाणार आहे ती, उड्या मारत जाणार आहे ते. म्हणजे विकास केलेला उड्या दिसतोय तरी सुद्धा विरोध करायचा म्हणून विरोध करायचा आहे. शहाजी पाटलाच्या कामाला तोडणं आमच्याच गावात नाही, तालुक्यात तोडणं आहे. ह्या धायटी गावाला 10 ते 15 कोटी रुपये आतापर्यंत निधी आला आहे शहाजी पाटलांच्या विकास निधीतनं.
15 कोटी निधी
15 कोटी रुपये निधी आला आहे. तुम्ही जर म्हटला तर तुम्हाला यादी काढून देतो.
बर.
15 कोटी रुपयाचा.
म्हणजे विकास झाला, आता पैसे खर्च झाले का सगळे?
सगळी कामं पूर्ण झाले. एक दोन कामं राहिले ते पाण्यामुळे राहिले तर पुलाची. छत्रपती हायस्कूल जगदाळा 1.25 कोटी रुपयाचं डांबरीकरण आहे. त्या रस्त्यानंतर शाळेला मुलांना येता येत नव्हतं. बापू आल्यानंतर पहिलंच पत्रव्यवहार झाल्यानंतर ते रस्ता पूर्ण आहे. त्या रस्त्यानं सगळी येते ती, शेकाबोल येते ती, शिवसेनावाले येते ती, काँग्रेसवाले येते ती. मग तीच लोक टीका करते ते, म्हणजे कामच झालं नाही. तुमच्या डोळ्याने दिसतो की विकास झालेला. विकास झालेला डोळ्याने दिसत असेल तर खोटं कशाला बोलायचं? तुम्हाला कोणाचा दबाव असेल म्हणून खोटं बोलताय. काय खोटं बोलायची काय गरज आहे? पण झालेला विकास दिसतोय म्हटलं झालायच विकास.
आता आबाई उभारणार म्हणतात की.
ते काय शेवटी त्यांचा वरचा विषय आहे, ते राष्ट्रवादी असेल, कारण आबा उभा राहतो म्हणते तर अजितदादा सरकारमध्ये आहेतच. आणि त्यांचं सरकारमध्ये आघाडीत जाताना ठरलं की जिथं सेटिंग आमदार आहे त्याला ती जागा सोडायची.
बापू 100%.
बापू 100% फायनलच. आबा उभं राहिलं काय ना अजून कोण उभं राहिलं काय, 100% येणार. कारण विकास काम तसं केलं आहे. 55 वर्षात जेवढं झालं नाही, आता काय लोकांना राग येईल झालं नाही म्हणलं, खरोखर झालं नाही. गावाला समाज मंदिराशिवाय काय मिळालं नाही कुठल्याच. काय एखादं काम त्यांनी दाखवावं. आणि आता जे काही काय छाती ठोकून सांगते शेका पक्षाचा आमदार होणार, एखादं विकास काम दाखवावं त्यांनी केलेलं त्या 5 वर्षातलं, आम्ही त्यांना मत द्यायला तयार आहे. त्यांनी जर एखादं काम दाखवलं, बाबा आम्ही शेका पक्षाच्या माध्यमातून एवढं काम केलं आहे, मी स्वतः मी शिवसेना तालुका प्रमुख आहे, स्वतः त्यांना मत द्यायला तयार आहे मी. फक्त त्यांनी काम दाखवायचं की बाबा आम्ही एवढं काम केलं एक ह्या 5 वर्षात. मोकळं काय जर अफवा सोडून आणि ठुसक्या सोडून कोण विजय होत नसतंय. लोकांना कळलेलं आहे विकास कोण करतंय. 55 वर्ष तुम्हाला विकास झाला नाही, तुम्ही 5 वर्षात करून दाखवला बापूंनी. आणि तुम्ही आता पुढे येऊन काय करणार आहे? आता काय राहिले काय तालुक्यात विकास कामाचं? पाणी कमी नाही तालुक्याला, पाणी भरपूर आहे. हे तुम्हालाही माहीत आहे, आम्हालाही माहीत आहे, सगळ्यालाच माहीत आहे. आज या वाड्याला पाणी आहे. हे पाणी आहे ते लोक मध्ये पावसाचं पाणी आहे, पण कॅनलचं पाणी सोडलेलं यांना माहीत सुद्धा नाही. चिंचोली
पाणी सोडलं नाही अशी चर्चा आहे.
कुठं सोडलं नाही?
शिरबाईल सोडलं नाही म्हणजे
एकच पाळी फक्त निवडणुकीत लोकसभे निवडणूक आलेली पाळी तेवढी बंद झाली म्हणून ती बी 8 दिवस बंद झाली अगोदर. पाणी आहे सगळं.
त्याच्यानंतर चालू झालंय.
ते चालू आहे पाणी. आता चिंचोली तलाव पूर्ण भरलेला आहे, तुम्हाला माहीत आहे. त्या वाड्याला पाणी आता लोकांच्या रानाला पाजूर लागले आता सध्या.
नाही, आता तुम्ही म्हणताय विकास कामं केली ते, मग तुम्ही लोकांपर्यंत ते पोचवत नाही का कामं?
चालू आहे पोचवायचंच. पण कसं पोचवतोय, पण कसं असतंय, काही विरोधक बी असतात ना.
असं वाटत नाही तालुक्यात कुठे
विकास डोळ्याने दिसतोय उघडे त्यांना, पण आता बोलायचं काय, बोलायचं काय राहिलंच नाही. त्यामुळे विकास झालाच नाही म्हणून सांगायला काय अडचण आहे.
अच्छा, तुम्ही जाहिरातबाजीमध्ये थोडंफार महागाय म्हणायचं.
जाहीर 100% महाग आहेत, लोकांपर्यंत पोचायला 100% महाग आहेत. आता हे लोक म्हणतात, आता काय लोक म्हणतात आम्हाला दवाखान्यात जायला, ते काय शासनाने असतं का आमदाराने असतं दवाखान्यात तुम्हाला जायला पैसे, किंवा तुम्हाला घरकुल मिळणार नाही, तुमच्या नाव उतारच नसेल तुम्हाला कुठनं घरकुल मिळणार आहे?
उतार
मिळणार का घरकुल? तुम्ही सगळी जमीन जर विकून बसला असला, तुम्हाला उतारच नाही, तुम्हाला कसं कुठनं कोण देणार आहे घरकुल?
त्याला पर्याय काय नाही का? पर्याय काय?
ते गावठाणामध्ये जागा ती ग्रामपंचायत मागून घ्यायची ना.
जागा शिल्लक असेल तर
मागून घ्यायची, दिल का ग्रामपंचायत? मग ग्रामपंचायत द्यायला तयार नसेल तर तुम्हाला कसं होणार आहे घरकुलाचं काम? नाहीच होणार ना. माझं एकच मत आहे की झालेला विकास लोकांना दिसतोय उघड्या डोळ्यानं, विकास झालेला दिसतोय, पण काय बोलायला जागा नाही, झाला नाही.
काय काय जणांना दिसत नाही, त्यासाठी तुम्ही काय करणार आहे? तुम्ही तुमचे बापूंची टीम काय करणार आहे?
आम्ही आमचं 8 दिवसात चालू आहे प्रोग्राम, लोकांपर्यंत जाऊन पोचायचा, जनजागृती करायची, लोकांना दाखवायचं बाबा हे काम केलं आहे बापूने, तुला मान्य का नाही सांग, काम केलेलं तर आहे. आजपर्यंत गावात 5 लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 1-1 लाख रुपये मिळवून दिलेत बापूने. अपघात झाला ज्याची परिस्थिती नाही अशा लोकांना. मग अजून काय केलं पाहिजे? 1500 रुपयात आम्ही एकही महिला, पक्षाचा असू द्या विरोधी पक्ष असू द्या, बरेच 90% महिला आतापर्यंत बसलेल्या पेन्शन घेतात.
कशाचं?
1500 रुपये लाडकी बहीण योजनेचं.
लाडकी बहिणी.
हां.
आता काय काय म्हणते ते बंद होईल पुन्हा, काय खरं आहे का?
महाविकास आघाडी सरकार बंद होईल की 100%.
सरकार आलं तर?
हां, महाविकास आघाडी सरकार जर आलं तर 100% बंद होईल, पण महायुती झालं तर 3000 होतील, माझ्या 1500 3000 रुपये होतील.
ते पुन्हा बोजा बिजा चढू दिली का?
कशाला? आतापर्यंत कुठला चालला?
लोकं नाही तसं.
आतापर्यंत PM किसानचं CMचं पैसे आलेलं कोणाच्या उतरा बोजा चालला आहे. आतापर्यंत कोणा उतारा चालला असेल तर एखाद्या शेतकरी म्हणा पाहिजे बाबा PMचं पैसे मला एवढं आले, 30-30 हजार रुपये आतापर्यंत मिळाले.
PM किसानचं काय काय जण माघारी गेले ते.
ते तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असला तर जाणार की माघारी?
त्याच्यामुळे माघारी गेले. आता ह्यात तसं सापडलं तर यांचं बी जाणार महिलांचं बी.
100% जाणार. जाणार की. आता एका पट्ट्यानं सातारामध्ये 30 जणांचे एकाच ह्याच्या नावावर 30 जणांचे पैसे जमा करून घेतले, त्याचं माघारी जाणार आहे.
ह्यात बोगस झालंय म्हणा.
झाले 100% साताऱ्यात.
तुम्ही काय पदाधिकारी होता का?
नाही, माझे मिसेस सरपंच होते.
सरपंच होत्या काय? मग आता कोण सरपंच दुसरे आहेत का?
आता आहे की रवी मेटकरी सरपंच.
बरोबर. मग आता मिसेस सरपंच होती म्हणजे तुम्ही सरपंचच होता?
नाही नाही, मिसेस सरपंच.
मग झाले की सरपंच झाले, आता तसं ती पद्धतच आहे हो.
नाही, तसं नसतं.
हा. विकास कामं झाली काय तुमच्या काळात काय?
जे आहे झाली ती.
भरपूर झाले.
भरपूर म्हणजे गावात एक प्रश्न होता, ते विहिरीचा प्रश्न होता.
विहिरीचं म्हणजे?
पाणी पुरवठा विहीर.
हा हा हा.
मग त्यात काय झालं, एस्टिमेटनुसार कमी होतं. मग आम्ही पदर खर्चानं सरपंचाने 32 फूट जादा विहीर काढली.
अच्छा अच्छा. बरं बरं.
पदरचं 1.5-1.75 लाख रुपये घातलेत आपण.
बरं.
आणि ते गावासाठी आपण केलेलं आहे.
चांगलं काम केलं मग, कौतुकास्पद काम केलं तुम्ही.
हां हां.
आणि गावामध्ये आता सध्या परिस्थितीचं बऱ्यापैकी आहे का?
हाय, चांगली आहे. होय.
बरं बरं. फवारणी वगैरे वेळेवर होते का गावाची?
फवारणी होय.
हा.
फवारणी सांगेल तसं असतं. आपण जर कुठली साथ आली त्यावेळेस आपण त्याला इंटिमेशन द्यावं लागतं ना.
हां.
त्या काय प्राथमिक आरोग्य केंद्राला वगैरे ते एम असतं.
कुणाला द्यायला लागते? नाही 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 नाही, प्राथमिक आरोग्य केंद्राला नाही, ग्रामसेवक यांच्यापर्यंत काय काय जाते का नाही?
मग हां, ग्रामसेवकला हो असते, माहिती असते.
हां, मग ती फवारणी वगैरे होते का?
हो, होते की. होय, करून घेतो आम्ही.
घेताय का वेळेत?
हो, करून घेतो, वेळेत करून घेतो.
हां. आता काय काय गावामध्ये होतं प्राथमिक आरोग्य केंद्रात काय ते कोणाला तर ढकलून मोकळं.
मग ते तेथील लोकांनी लक्ष द्यायचं असतं ना. तिथे जे कोण संबंधित पदाधिकारी असो किंवा प्रशासनाचा अधिकारी असो, त्यांनी लक्ष द्यायचं असते ना.
हम्म. लक्ष द्यायला पाहिजे.
त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे तर.
हम्म.
हां.
आता गावात प्रश्न काय सध्या मोठा, सगळ्यात मोठा प्रश्न कुठला तुम्हाला माहिती असणार, तुम्ही 5 वर्ष काम केले म्हणजे.
प्रश्न म्हणजे शेतकऱ्या बाबतीतच प्रश्न मोठा आहे इथं.
सरपंच.
हे शेतकरी म्हणजे तुम्ही कुठलं शेतकऱ्याला असं म्हणजे भाव देत नाही कुठला.
शेतकऱ्याचा काय प्रश्न? बर.
मकाचा दर एका एकरात किंवा एका पिशवीला खर्च येतो एक 20-25 हजार रुपये खर्च येतो.
हां. हां. बर.
आणि तसं उत्पन्न काढलं तर का नाही त्याचं 10-15 हजार उत्पन्न होत नाही.
बर.
नाही होत, त्याला दरच देत नाही सरकार.
हम्म.
नाही देत. कुठलंही सरकार येऊ द्या तुम्ही,
सरकार दर देत. बर.
फवारणी आहे, हे आहे, ते आहे, सगळं कीटकनाशक आलं, हे म्हणजे सगळं फवार लागते, फवारल्याशिवाय होत नाही.
हम्म. हम्म.
आणि ह्या औषधाचा दरच नाही. तर तुम्ही उगाच ती खोटी आश्वासनं, आम्ही आमचं सरकार आलं का आम्ही शेतीला कर्जमाफी देऊन ही कर्जमाफी दिली, पवार साहेबांनी कर्जमाफी दिली.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यानंतरच्या सरकारनं नुसतं पोकळ आश्वासन देऊन सरकार सत्तेवर आलेलं आहे.
हम्म.
होय.
नाही नाही, आता मग राज्यामध्ये सरकार कोणाचं आलं पाहिजे?
महाविकास आघाडी झालं पाहिजे तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री झालं पाहिजे तर.
महाविकास आघाडी, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री झाले पाहिजे, तरच आपल्या तालुक्याचा, राज्याचा विकास होऊ शकतो.
हां, होय. तर पवार साहेब आहेत तर म्हणून महाराष्ट्र आहे.
बर बर.
हां, आणि पवार साहेबांच्या मागे ही दयनीय अवस्था होणार आपल्या महाराष्ट्राची.
बर बर.
होय.
आता पवार साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी अनेक योजना राबवल्या.
त्यांनी त्यांच्यामुळे तर शेतकरी जीवन झाला या तेल असेल काय असेल, शेतकरी मेलेला.
हम्म.
आता मला सांगा तुम्ही हे पत्रकार आहे, बरोबर आहे का?
हम्म.
आता एवढ्या बागा गेल्या, ह्या सरकारनं त्या बागेचा काय विचार केला सांगा तुम्ही?
हम्म. काहीच नाही, काहीच नाही.
काय? आणि ज्यावेळेस तेल्या आला त्यावेळेस पवार साहेबांनी स्वतः तेल्या ही अनुदान दिलं लोकांना.
बरोबर आहे.
हां, मग ह्या आता चालू सरकारनं काय दिलं शेतकऱ्यांना सांगा?
शेतात शेतात काय आता?
काय मका आहे.
होय, परवडते का शेती?
परवडत नाही.
2000 येते ती.
कशाचं?
आता मोदी देते 2000 आपल्याला.
2000 काय होईल?
होय.
त्याच्यापेक्षा खत बियाणं हे कमी करायला पाहिजे होतं ना.
म्हणजे ही माल कमी केला पाहिजे.
हां, खत हां, काय उपयोग आहे 2000?
फवारणी वगैरे जास्त आहे. हा. आता काय काय तर पेरणी आले का देते की मोफत ज्वारी देते, हे करा ते करा, काय तर लावतं याड इलेक्शन आल्यावर.
काय काय देत नाही. आम्हाला गरज सुद्धा नाही मोदीची.
हा. नाही, आपले शेतकरी सक्षम झाल्यावर गरज नाही सोडा, त्याचा काय विषय. तालुक्याचा काय विकास झालाय का?
विकास झालाय.
होय, आता आमदार कोण झालं पाहिजे?
बापू.
शहाजी बापू आमदार पुन्हा एकदा झालं पाहिजे. का बसलाय मामा असं निवांत का बसलाय? कामधंदा नाही का काय?
हाही काम धंदा काय तरी न्यायला आलोय आणि बसलाय कसं.
काय न्यायला आलाय?
बाजार न्यायला.
बाजार?
हा.
मग काय न्यायचं बाजार नेमकं या दुकानात?
किराणा बाजार न्यायचा तर काय नाही.
सगळं महाग झालंय की मोदीने महाग केलंय.
आता महाग झालं तर खायची बंद होती ती काय.
आता काय ह्याला पर्याय काय आहे का नाही?
पर्याय कशाचा? कोण जर आलं तरी महागाई वाढवणार, कमी कोण करणार आहे सांगा.
म्हणजे निवडून कोण तर आलं तर महागाई आहे.
हा, महागाई कमी होत नाही, कोणी बी होऊ द्या.
हा. आता पुढारी येतील, आता येतील इलेक्शन आले.
झाले, आता येतील महिन्याभरात फिरतील.
फिरतील.
होय.
सगळ्या पार्टीचं पुढारी.
सगळ्याच येते, थापा मारून जातील.
हा, येऊन थापा मारून जातील.
हा.
दिवाळीचा बाजार यावर्षी भरून देतील थोडंफार.
काय देते ती?
निवडून पुन्हा 5 वर्ष तिकडच.
दिवाळी झाल्यावर येणार हो, दिवाळी आधी कशाला येते ती?
हा.
दिवाळी आधी आल्यावर त्यांना माहिती आहे काय तर चटा लागते.
चटा लागतोय काय तर.
हा, दिवाळी झाल्यावर येते.
नाही ना, ह्या वर्षी दिवाळीच्या आधी येते.
नाही ती येत, बघा तरी येत नाहीत.
मग आता आमदार कोणाला करायचा काय?
आता जनता ठरवली कोण कोणाला देते, कोणाच कोण मालक आहे.
ज्या त्याचं, हा, ज्या मालक नाही.
हा, जे त्याचं मालक आहे जे त्याला.
जे ते वेगवेगळं असते.
बाहेर एक बोलते ना, आत गेल्यावर तिसरंच करते.
हा.
हा, त्याच्यामुळे विश्वास कोणाला कोणी धरायचा नाही.
विश्वास ठेवायला नाही, बरोबर आहे. शेतात काय आता?
मका.
आहे मका चांगली आहे का?
बरे.
त्याचं काय आता फवारणी झाली असेल.
2 फवारण्या झाल्या.
हा, मुलकाची माग आणि आपला रेट आला आता 30 रुपये काय तर मका असेल.
हा, दिवाळी झाल्यावर होईल की 2000वर.
हा, 2000वर येते.
किती हा.
अवघड आहे सगळं शेतकऱ्याचं.
अहो, का शेतकऱ्याला वालीच नाही कुणी, जर कुठलं जर आला तर का नाही.
वाली नाही हा, कोण जर निवडून आला तर आपल्याला वाली कोण नाही शेतकऱ्याला.
ते असंच करणार.
काय तालुक्याचा विकास झाला का 5 वर्ष?
तालुक्याचा विकास बऱ्यापैकी झाला आहे.
झाला. अजून विकास झाला पाहिजे.
अजून विकास झाला पाहिजे.
त्यासाठी लोकांनी काय केलं पाहिजे आता?
लोकांनी काय, आता जे लोकांनी जे निवडून दिलेला नेता आहे, पुढारी आहे, आमदार आहे, त्यानं तो विकास केला पाहिजे. लोकांच्या आश्वासनावर त्यानं हे केलं पाहिजे.
शहाजी पुन्हा लोकांनी पुन्हा निवडून दिलं पाहिजे का?
हा, दिलं पाहिजे. बापून बऱ्यापैकी विकास केला आहे. अजून एकदा शहाजीबापूला निवडून संधी दिली पाहिजे.
तुमच्या गावात विकास झाला?
आमच्या गावाचा विकास झाला आहे बऱ्यापैकी.
शेतकरी अडचणी
शेतकरी अडचणी काय कायमच आहे त्या, ठरलेल्याच आहे त्या.
ठरलेल्याच आहेत त्या. हां.
काय बियाणं, परत शेती कर्ज, परत लाईटचं, ही सगळ्या अडचणीच आहेत, ती सोडवल्या पाहिजे.
हां. हां.
ती कमी पडते सरकार, त्यामुळं काय शेतकऱ्यांच्या अडचणी कायमच राहणार आहेत.
हं. मग आता गावात ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, महावितरणचा अधिकारी किंवा इतर अधिकारी कोणी येतात का? भेट तर देतात का?
कधी दिसलं नाही मला तर, कधी आलेलं दिसलं नाही. सगळे ग्रामसेवक तेवढे येते, तलाठी आठवड्यातनं 2 दिवस येते, 2 वेळा येते.
ग्रामसेवक तेवढे येत असतील. हां, दोन वेळा. कारण त्यांना भरपूर मिळवायचं आहे ना, पगार कमी आहे त्यांना.
<laughs>
तलाट्याला ग्रामसेवकाला पगार कमी असतोय, 10-20 हजार काम करतात.
तलाठी तर दुपारी 12 वाजता येतोय, 12 नंतर परत 3ला गायबच होते.
हां.
माणसं सकाळी येते, ती तलाठी 12 वाजता असतो.
हां.
ज्यावेळेस इलेक्शन येईल, ग्रामपंचायतचं असू द्या नाही आमदार साहेबाचं असू द्या, खासदारकीचं असू द्या, कसलं बी असू द्या, फक्त त्यावेळेस म्हणते ती बाबा घरकुल आले तुझं, ह्या यादीत नाव आले, त्या यादीत नाव आले, असं बोलते.
हां. हं.
आणि ते संपलं का मग पुन्हा कोण दखलच घेत नाही.
नाही, नाही, ग्रामसेवकला तुम्ही विचारलं का? ग्रामपंचायतमध्ये गेलता का तुम्ही?
गेलतो की काय तिथं, काय एकदा भेटले होते, बघू म्हणले 5-10 मिनिटांत, परत ना गेले ते.
तुम्ही काय करताय मामा? काय शेतकरीच आहे?
शेती.
शेतीच करताय. किती मिळते शेतीचं उत्पन्न?
काय कमी जास्त होतंय न काय.
कमी जास्त होतंय.
पाऊस पडला कधी पडत बी नाही.
हां.
कालच्या उन्हाळ्यात पाणी मिळलं नाही.
पाणी मिळालं नाही. काय होतं कारण? पाणी काय मिळालं नाही?
निरा भाटघरचं पाणी कुठं मिळलं?
तुमच्याकडे आलंच नाही तुमच्या भागात.
खाली मिळलं काशीगावला.
बरं, तुमच्याकडं काशीगाव पंढरपूर तालुक्यात येतं ना?
मग आमच्यातनं जातंय पाणी.
तुमच्यातनं जातंय म्हणजे आता ते काय?
हा, मोहोळ भागातनं जातंय खाली.
हा.
मग फाटाच काढला नाही आमचा, दायटी मायनर काढला नाही, काय नाही.
हा, तुमच्या जवळ पाणी जाते पण तुम्हाला मिळालं नाही.
हे राजकारणावर पाणी
नाही मिळलं. आम्ही लोकवर्गणीचा फटा काढलाय.
लोकवर्गणी गोळा केली का?
होय.
तरी पण मिळालं नाही.
नाही नाही.
बरं, गावात आता रस्ते बिस्त व्यवस्थित आहे का?
आता पहिलंच रस्ता आहे ना, आता काय?
नाही नाही, पाणच रस्ता, वाडी वस्तीवर जायला रस्ता आहे का? काय काय जागेला नाही इथं.
नाही नाही.
आणि जिथं करायचं तिथं भांडणं असतील शेतकऱ्यांची, आडवाडवी आहे.
तर तर आडवाडवे आहे. ते कसं तर आपण पार करतो.
हा, बरं, या 5 वर्षात विकास झाला का आपल्या तालुक्याचा?
आलंच नाही काय, तर निधीच आला नाही.
निधी झाला नाही. तुमच्या गावाला निधी आला नाही का तालुक्याला आला नाही?
गावाला नाही आला ना.
आता तालुक्यात तर लय आलाय, एवढं कोटी आणि तेवढं कोटी चालू असते सर.
कुठलं आलंय, चुकीचं आहे सगळं.
कागदावर.
कागदावर आहे सगळं. म्हणजे आता आमदार तालुक्याचा कसा झाला पाहिजे? कसलाच आमदार आपल्याला पाहिजे?
यंग पाहिजे हो.
यंग आमदार पाहिजे, तालुक्याचा विकास त्यांनी केला पाहिजे. धन्यवाद. काय तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे?
बाबासाहेब दुसरं कोण?
बाबासाहेब देशमुख झालं पाहिजे.
हा.
मग बाबासाहेब देशमुखच का झालं पाहिजे?
हा, नाही, आमचा कडपच त्याच्या बाबासनं हातच बाटला नाही.
बाबासाहेब देशमुख का झालं पाहिजे?
आम्ही ती एकच.
पहिल्यापासून तुम्ही त्यांना मतदान करताय म्हणून मतदान बाबासाहेब देशमुख करा.
होय. हा,
तर विकास आपल्या तालुक्यात झालाय का या 5 वर्षात?
नाही, एकच झालाच नाही. आणि आता नाही नाही, काय झालं नाही.
5 वर्षात झालाय का? गेल्या 50 वर्षात?
झालाय की.
झालाय.
म्हातारा असताना झालाय.
म्हातारा असताना झालाय, आबासाहेबांच्या काळात झालाय.
हा झालाय, आमदार साहेबाच्या काळात झालाय.
मग आता दीपक आबा उभा राहायचं म्हणते की, दीपक आबा उभा राहायचं म्हणते.
हा, काय ते आमच्या ओळखीचं नाही, कधी कधी ओळखच नाही त्याची आपली, काय त्याचा उपयोग.
पेन्शन चालू आहे का?
पेन्शन चालू आहे.
कसले?
ते मोदी शेतकऱ्याची हाय 2000.
शेतकरी चालू आहे. किती देते मोदी? हो, बागते का 2000?
काय बघते, भागत नाही
पिशवी आपली 4000 झाली मक्याची, 3000 रुपयाला.
झाली की. होय, मी नेले की 2000 पिशवी.
तेवढं हा, तेवढं 2000 देऊन गप बसवतोय आपल्याला.
मग आता काय करायचं?
अवघड आहे सगळं. मग शेती कशी करायची आता?
मग करायची शेती नाही, कष्ट करायला कमी पडत नसतं. 10 गुंठ असू द्या, कमी पडत नसतं
हा, कष्ट करणाऱ्याला म्हणजे कोण जरी आमदार झाला, कोण खासदार झाला तरी शेतकऱ्याला फरक पडत नाही.
काय सुद्धा नाही. 1 गुंठा असू, हा काय, हा काय कमी पडत नाही.
शेतकऱ्यानं कष्ट केलं पाहिजे.
10 गुंठा असू द्या, 10 माणसाचा कुटुंब असू द्या, हो, पण कष्ट केलं पाहिजे असं आहे.
हा, कष्ट त्यानं केलं पाहिजे. बरोबर. बरं, आमदार कोण झालं पाहिजे आपल्या तालुक्यात? आता इलेक्शन आले,
बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख झालं पाहिजे.
आतापर्यंत आणि कॅनलचा औंधा आम्हाला पाणी आलेलं नाही, अजिबात कॅनल पाणी आलं नाही आम्हाला.
पाणी आलं नाही, काय झालं? पाणी का आलं नाही?
एवढा उन्हाळ्यात दर साल किती दादा किती महिने येतं? चौथ्या महिने येते ना, चौथा सोडून पाचवा सातवा गेला, आठवा गेला, आम्हाला कॅनल पाणी आलेलं नाही.
हां, बर
मग आम्ही आपलं असं आतापर्यंत असंच करून खा, म्हणजे रेटच रेटचं आणलं आहे.
बर.
मग आता काय सरकार करेल ते करेल.
पेन्सिल चालू आहे का तुम्हाला?
पेन्शन मला चालू आहे.
बर, किती ते पेन्सिल?
2000 येते.
नाही नाही, ती नाही पेन्सिल, पेन्सिल तुमची वयाची.
हां, नाही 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 नाही, वय पेन्शन मला येत नाही.
हा, ती ती सगळ्यालाच येते 2000. हां, मग तुम्ही कागद दिली नाही ते काय?
कागद मागून एकदा दिली ती गावात, पण त्याला 200-200 रुपये भरलं, पण ती काय आम्हाला पेन्शन आली नाही,
बर बर. म्हणजे पैसे बी गेलं ना सगळंच गेलं.
सगळं गेलं.
बर बर बर
मग आताही सरकार काय करेल ते करेल, आता काही असं इलाज नाही झाला.
बरं बरं. आता तालुक्याचा आमदार कोण झाला पाहिजे?
तालुक्याचा आमदार सध्या आम्ही आतापर्यंत,
हां
आता तुम्ही बरं म्हणा वाईट म्हणा, पण आतापर्यंत बापू आमच्या अफिशा होते, पण बापूचं आमचं काम काय केलं नाही, केलेलं नाही आतापर्यंत.
हां. बर.
ह्या गावात
हं,
जगातल्या माणसांना घरदार मिळाली, पण आम्हाला घरदार मिळालं नाही.
हां. बर.
आमचा कुटुंब म्हणजे बाकी बारकाय, आणि आम्हाला ह्या बारीनं आमचा आमदार आमचा शिवायला पाहिजे.
हं.
माझं नाव काय माझ्या,
बरं बरं. म्हणजे काम करणारा आमदार झाला पाहिजे.
हां, काम करणार होण्यापेक्षा बी गणपतराव नातू आम्हाला आमदार व्हायला पाहिजे. ह्या बारी काय होईल ते होईल.
धन्यवाद.